नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत विरोधकांनी अनेक अफवा पसरवल्या होत्या. त्याचवेळी योजनेच्या विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्षपद मिळाले आणि विरोधकांच्या टीकेमुळे मनात साशंकता निर्माण होत होती. परंतु आता बहिणीच्या खात्यावर प्रत्यक्ष पैसे जमा झाले आहेत. योजना प्रचंड यशस्वी झाली आहे, त्यामुळे फार मोठे समाधान मिळत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेच्या माध्यमातून स्त्री शक्तीला बळ देण्याचं काम केलंय, असे प्रतिपादन खानापूर विधानसभा मतदारसंघातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष अमोलदादा बाबर यांनी केले. VITA येथील भवानी माळ परिसरात गणेशोत्सवाच्या निमित्ताने ॲडव्होकेट विनोद गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली व युवक नेते श्रीधर जाधव, सुजय गोसावी यांच्या प्रयत्नातून महिला मेळावा व होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलं. यावेळी लाडकी बहीण योजनेचे अध्यक्ष अमोलदादा बाबर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. प्रारंभी स्वागत युवक नेते रोहितदादा पाटील यांनी केलं. बाबर म्हणाले, ही योजना जाहीर झाल्यावर उगाचच शंका निर्माण केल्या गेल्या, परंतु केवळ एकट्या आपल्या मतदारसंघात तब्बल 86,000 महिला या योजनेसाठी पात्र ठरल्यात. महाराष्ट्राच्या इतिहासात ही योजना गेम चेंजिंग ठरली आहे. खानापूर मतदारसंघात आपल्या कार्यकर्त्यांनी व प्रशासनाने जिद्दीने ही योजना राबवली आहे. अजून काही दिवस मुदत असून मतदारसंघातील एकही पात्र महिला या योजनेपासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेतली जाईल. या योजनेमुळे स्त्री शक्तीला बळ मिळाले. महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीने आपल्या सरकारने हे उचललेले स्वागतार्ह पाऊल आहे. भविष्यात आपल्या मतदारसंघातील स्त्रियांच्या उत्कर्षासाठी आमच्याही काही संकल्पना आहेत, त्या सत्यात उतरवण्यासाठी पाठबळ द्या, असे आवाहनही अमोलदादा बाबर यांनी केले. या कार्यक्रमास जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुहासभैया बाबर, समर्पण फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर शीतल बाबर, जीवन प्रबोधिनी शिक्षण संस्थेच्या प्राध्यापक सोनिया बाबर यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळी उपस्थित महिलांना समर्पण फाउंडेशनच्या वतीने डॉक्टर शीतल बाबर यांच्या हस्ते भेटवस्तू म्हणून पर्स देण्यात आली. मंडळाचे अध्यक्ष विकास पवार, अमित जाधव, पंकज पाटील, मनोज पाटील, सागर लोटके, सुभाष सुतार, विश्वजित पाटील, प्रफुल्ल पाटील, योगेश पवार, प्रतीक पाटील, हृदय मोरे, सूरज गायकवाड, ओमी चव्हाण, प्राजक्ता जाधव, उज्ज्वला जाधव, काजल पवार, अनुराधा लोटके, श्रुती गायकवाड उपस्थित होते. Bureau report, 7 Star News.